दुःख दूर करणारी कथा आहे, जी कथा भगवंतापर्यंत पोहोचवणारी कथा आहे. या कथेद्वारे अनेक विषयांपासून त्रस्त झालेले संसारिक जीव, जे संसार दुःखाने तप्त झालेले आहेत, त्या जीवांचं दुःख दूर करून परमानंदाची प्राप्ती करून देणारी ही कथा आहे. गवळणी गोपीगीतामध्ये म्हणतात, प्रभो तुमची कथा कशी आहे? तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलं श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना, भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना. गवळणी गोपी गीतामध्ये म्हणतायत, प्रभो तुमची कथा कशी आहे? तव कथाम अमृतम, तुमचं कथारूपी अमृत संसाराच्या तप्त झालेल्या जीवांना अमृतत्वाचा वर्षाव करणारी तुमची कथा आहे. तव कथामृतम तप्त जीवन कवी भिरीडितम कल्मषापहम. कल्मष म्हणजे पाप, कल्मषापहम म्हणजे पाप नाहीसे करणारी तुमची कथा आहे. म्हणून अनेक जन्मांपासून अनेक प्रकारचे आपण पाप करणारे जीव अहो भाग्याने आता मानव देहाला प्राप्त झालेलो आहे आणि आपल्या जीवनातला हा दिव्य योग आहे की कथेच्या माध्यमातून आपण आपले पाप नाहीसे करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अशा या दिव्य कथेच्या प्रारंभिक प्रथम श्लोकामध्ये भगवंताचं सार्वभौम नमन आपण कालच श्रवण केलं. द्वितीय श्लोकामध्ये व्यासनंदन श्री शुकदेवजी महाराजांच्या अवस्थेचं वर्णन करून त्यांना नमन केलेलं आहे. यानंतर नैमिषारण्याच्या पावनभूमीमध्ये सुतजी महाराजांचं आगमन झालं. शौनकादिक ऋषींनी त्यांना पारमार्थिक प्रश्न विचारला. कृष्ण प्राप्ती करून देणारी कथा सांगा, सर्व साराचं सार सांगा, पवित्रालाही पवित्र करणारी कथा सांगा. अशा वेळेस सूतजी महाराज श्रीमद भागवत कथा सांगू लागलेले आहेत. कथेच्या प्रारंभिक श्रीमद भागवताचं महात्म्य वर्णन करत असताना म्हणतायत की श्रीमद भागवत देवांना सुद्धा दुर्लभ आहे, सुराणाम अपि दुर्लभाः. द्वितीय दृष्टांतामध्ये सांगतायत की भागवताच्या माध्यमातून देवी भक्तीचं आणि नारदजींचं दुःख दूर झालेलं आहे. तृतीय दृष्टांत सांगतायत की ज्या जीवात्म्याने जीवनभर कधीही पुण्य कर्म केलेलं नाही, जीवनभर पाप कर्म केलेले आहेत, त्या जीवात्म्याला मृत्यूपरांत प्रेत योनी प्राप्त झाली आणि त्या भूत प्रेत पिशाच्याने जरी कथा श्रवण केली तरी त्याचा देखील उद्धार श्रीमद भागवताने होतोय. प्रमाण स्वरूपाने एक कथा सांगू लागलेली आहे. जे आत्मदेव ब्राह्मण अतिशय शीलवान, सदाचारी, सत्यप्रतिज्ञ, भजन करणारे, परंतु पत्नीचा स्वभाव अतिशय विरुद्ध, अनेक वर्ष झाल्यापासून पुत्र संतान नाही, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु एका महात्म्याची कृपा फळ मिळालेलं आहे. फळ घेऊन आत्मदेवाने धुंदुलीला दिलेलं आहे आणि धुंदुलीला ते फळ खायला लावलेलं आहे. धुंदुलीने ते फळ घेतलं, आत्मदेवाला सांगितलं, हो मी पवित्र अवस्थेमध्ये पवित्र दिवशी हे फळ ग्रहण करेल. आत्मदेवाने धुंदुलीवर विश्वास ठेवलेला आहे. आत्मा नेहमी बुद्धीवर विश्वास ठेवतो की कथा कीर्तन श्रवण केल्यानंतर ही बुद्धी कधीतरी संत वचनाचा स्वीकार करेन. परंतु ही बुद्धिरूपी धुंदुली अशी आहे की जी फक्त म्हणते की मी संतांचा प्रसाद ग्रहण करेल, संत वचनाला श्रवण करेल, मी जीवनामध्ये सत्संग श्रवण केल्यानंतर ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करेल, परंतु धुंदुली असं कधीही करत नाही. परिणाम आत्मदेवाची अधोगती होत असते.
धुंदुलीने होकार दिला, आत्मदेवाने विश्वास ठेवलेला आहे. आत्मदेव निघून गेलेले आहेत. धुंदुली मनोमन विचार करते, मी हे फळ खाऊ की नको? जर मी फळ खाल्लं तर मी गर्भवती होईल, माझं पोट मोठं होईल. काय विचार करते बघा धुंदुली. आणि पोट जर मोठं झालं आणि कदाचित गावामध्ये आग लागली तर सर्वजण पटकन पळून जातील, शेवटी मलाच आगीमध्ये जळावं लागेल. अजून फळ खाल्लेलं नाही तरी सुद्धा धुंदुली हा विचार करते. धुंदुली म्हणते, दैवात धाटी व्रजेत ग्रामे पलायेत गर्भिणी कथम शुकवन्नी वसेत गर्भं स्तम कुक्षे कथमोत्सृजेत. जर कदाचित गावामध्ये आग लागली, सर्वजण पटकन पळून जातील, माझं पोट मोठं असेल, मला लवकर चालता येणार नाही, आधीच एक वेळ उपवास सांगितलेला आहे, एक वेळ फलाहार सांगितलेला आहे, म्हणजे माझी ताकद अजून कमी होईल, मला कुठे पळता येणार आहे, शेवटी आगीमध्ये तर मीच जळून मरणार ना. आणि दुसरा विचार काय करते धुंदुली, श्री शुकदेवजी महाराज मातृगर्भामध्ये 12 वर्ष राहिले होते. माझं बाळ जर माझ्या गर्भामध्ये 4-5 वर्ष राहिलंच तर तदा मे मरणम भवेत, माझं मरण निश्चित आहे. 9 महिने न राहता 4-5 वर्ष जर राहिलंच गर्भात तर माझं मरण तर निश्चित आहे. त्याच्यापेक्षा गर्भवती होणं ही फार कठीण, आणि त्याच्याही पेक्षा प्रसूतीच्या वेदना, त्याच्याही पुढे लहान मुलांचं लालन पालन करणं फार अवघड आहे. एवढा त्रास कोण सहन करेल? म्हणून धुंदुली विचार करते, मी फळ खाऊ की नको. शेजारची स्त्री आली, तिने चांगलं समजवलेलं आहे, तुझं भाग्य आहे की तुला संत महात्म्यांचा प्रसाद मिळालेला आहे. अगं असं पण तुला मुलबाळ झालेलं नाही, प्रसाद खा, तू जर गर्भवती झाली तर बरं होईल, तुझ्याही घरी पाळणा हलेल. शेजारची स्त्री चांगलं समजावून निघून गेली, परंतु धुंदुली तरीही ऐकायला तयार नाही. धुंदुली विचार करते, धुंदुली त्या शेजारच्या स्त्रीला सांगत होती की मी जर फळ खाल्लं तर माझं पोट मोठं होईल, घरातले कामं माझ्याकडून होणार नाहीत, मग मी काय करू? फलभक्षेण गर्भस्यात गर्भिणोदर वृद्धिता स्वल्प भक्षम ततो शक्ती गृहकार्यम कथम भवेत.
कमी भोजन करण्याचा परिणाम माझी शक्ती कमी होईल. स्वल्प भक्षम ततो शक्ती गृहकार्यम कथम भवेत. घरातले कामं माझ्याकडून कधी होईल, कसे होतील? शेजारची स्त्री म्हटली, हे बघ, तुझ्या ननंदबाईला काहीच कामं नाही. तू गर्भवती झाली, तुझ्याकडून घरकाम जर झालं नाही तर ननंदबाईला घेऊन ये. धुंदुली म्हटली, राम राम राम, ननंदबाईला 4 महिन्यात तर माझं सगळं घर ती साफ करून टाकेल. शेजारची स्त्री कसं बसं समजवण्याचा प्रयत्न करते, शेवटी बिचारी निघून गेली. धुंदुली विचारमग्न आहे. तेवढ्यात धुंदुलीची बहीण आलेली आहे. ही धुंदुलीची बहीण आहे दुर्बुद्धी. तिने धुंदुलीला विचार करताना बघितलं, कसला विचार करते. धुंदुलीने घडलेला प्रकार सांगितला, माझ्या पतीने फळ आणलंय, खाऊ की नको? त्या बहिणीने सांगितलं, अगं असं कुठे बाबा वैराग्याने दिलेल्या अंगारा धुपाऱ्याने कुठे मुलं होत असतात का? अजिबात फळ खाऊ नकोस. आणि हे बघ, तू अजिबात चिंता करू नको, मी आहे ना चिंता करायला. आधीच मला 7-8 मुलं आहेत, आताही मी गर्भवती झालेली, पहिला महिना संपलाय. तू 1-2 महिने गर्भवती असल्याचं नाटक कर आणि माझ्या घरी निघून ये. मला मुलगा झाला की मी माझा मुलगा तुला देईन. तुझ्याकडे संपत्ती भरपूर आहे, थोडंफार धन माझ्या पतीला देऊन टाक, त्यांचं तोंड बंद करून देऊ. तुला कसलाही त्रास सहन करण्याची गरज नाही, मळमळ नाही, उलट्या नाही, गोळ्या औषधी घ्यायची गरज नाही. धुंदुलीला फार आवडलंय. धुंदुली उठली, बहिणीला आलिंगन दिलं आणि म्हटली, बहीण असावी तर तुझ्यासारखी. त्यांचा व्यवहार निश्चित झालेला आहे, धन द्यायचंय आणि मुलगा घ्यायचाय. काय करायचंय मग या फळाचं? म्हटले, जर हे फळ खरंच असेल ना तर दे अंगण्यामधल्या गाईला, बघूया गाईला मुलगा होतो की नाही. मग धुंदुलीने ते फळ घेतलेलं आहे, अंगणात असलेल्या गाईला दिलेलं आहे. गाईने फळ खाल्लं, काय आश्चर्य, गाय गर्भवती झालेली आहे. धुंदुली हिने गर्भवती असल्याचं नाटक केलं, बहिणीच्या घरी गेली. 9 महिने पूर्ण झाल्यानंतर बहीण प्रसूत झाली, तिला मुलगा झाला आणि बहिणीचा मुलगा धुंदुली घरी घेऊन आली. आत्मदेवाला सांगते, बघा आपल्याला मुलगा झालेला आहे. आत्मदेवाने विश्वास ठेवलाय धुंदुलीवर की हा माझाच मुलगा आहे. त्यानंतर गाय सुद्धा प्रसूत झाली आणि काय आश्चर्य, गाईला सुद्धा मुलगा झालेला आहे. गाईचा मुलगा जो आहे त्याचे संपूर्ण शरीर, नाक, डोळे, हात, पाय, तोंड सर्व मानवासारखं आहे. गाईला वासरू नाही, गाईला मुलगा झालेला होता, फक्त त्याचे कान गाईसारखे होते.
दोनही बालकांचं नामकरण आत्मदेवाने केलेलं आहे. गाईच्या मुलाचं नाव ठेवलं गोकर्ण, ज्याचे कान गाईसारखे आहे त्याचं नाव ठेवलं गोकर्ण. आणि धुंदुलीने जो मुलगा आणलेला आहे बहिणीचा, त्याचं नाव ठेवलं धुंदुकारी. दोघही बालक लहानाचे मोठे होत आहेत. आतापर्यंत जे लोक नावं ठेवत होते आत्मदेवाला की मूलबाळ नाही, करंट्या कपाळाचा आहे, तेच लोक आता स्तुती करायला लागले. आणि ते लोक आश्चर्यचकित होऊन गावाच्या गाव उलथून येऊ लागले गाईच्या मुलाला बघायला. आणि सर्वजण स्तुती करू लागले, नाही आत्मदेवाचं पुण्य आहे ना, म्हणून आत्मदेवाला मुलगा झाला आणि गाईलाही मुलगा झाला. जे लोक नावं ठेवत होते तेच लोक आता स्तुती करायला लागले. आणि ते लोक म्हणतायत गाईलाही मुलगा आणि बाईलाही मुलगा, काय भाग्यवान आहे आत्मदेव. दोघंही बालक लहानाचे मोठे होऊ लागलेले आहेत. गाईचा मुलगा अतिशय पवित्र असा परमार्थिक आणि संत वृत्तीचा झालेला आहे, परंतु धुंदुलीने आणलेला मुलगा धुंदुकारी अतिशय पापी आणि वाईट निघालेला आहे. तो चोरी करू लागला, मारहाण करू लागला, शिवीगाळ करू लागला, मद्यपान करू लागला, व्यसन करू लागला. सुतजी महाराज म्हणतात, गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंदुकारी महाखलाह. गोकर्ण ज्ञानी पंडित झालेले आहेत आणि धुंदुकारी अतिशय खल म्हणजे दुष्ट झालेला आहे. जेव्हा मुलगा वाईट निघला, दुष्ट निघला, व्यसनी निघला, पापी निघला, तेव्हा लोक पुन्हा नावं ठेवायला लागले, वडील एवढे चांगले आणि मुलगा कसा निघला. पुन्हा लोक नावं ठेवायला लागले. लक्षात ठेवा, काहीही कसंही करा, परंतु लोक नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. चांगलं वागलं तरी लोक नावं ठेवतात, वाईट वागलं तरीही लोक नावं ठेवतात. मान वर करून चालू लागलं की म्हणतात तो अहंकारी आहे, मान खाली घालून चालायला लागलं की म्हणतात हा भित्र आहे. जास्त बोलत असेल तर लोक म्हणतात बडबड्या आहे, आणि कमी बोलायला लागलं की लोक म्हणतात अहंकारी आहे. कसंही वागलं तरीही लोक नावं ठेवतात. पूर्वी एक मन प्रचलित झाली होती. पूर्वीचा जुना कालावधी, ज्यावेळेस गाड्या नव्हत्या, प्राण्यांवर बसून प्रवास केला जात होता, पूर्वीचा जुना काळ. एका घरामध्ये एक पती पत्नी राहत होते. त्यांनी विचार केला, चला आपण तीर्थयात्रा करून येऊ, काशी, रामेश्वर, अयोध्या, मथुरा सर्व काही फिरून येऊ. म्हणून दोघांनीही थोडेफार कपडे घेतले, गासोड्यामध्ये बांधले आणि कपड्याचं गाठोडं घेतलं. त्यांच्याजवळ एक घोडा होता, घोड्यावर कपड्याचं गाठोडं ठेवलं. दोघंही पती पत्नी घोड्यावर बसले, प्रवास करायला निघाले.
प्रवास करायला निघाल्यानंतर ज्या ठिकाणी रात्र झाली, एखादं गाव दिसलं की गावातल्या मंदिरामध्ये प्रवेश करायचे, आराम करायचे, पहाट झाली की पुन्हा पुढच्या प्रवासाला निघायचे. दर कोस दर मुक्काम करता करता त्यांचा प्रवास चालू झालेला आहे. दोघंही जण घोड्यावर बसून एका गावामध्ये पोहोचले. चावडी चौकात बसलेल्या काही लोकांना विचारलं, आम्ही तुमच्या गावात थांबू का? रात्र झालेली आहे, आम्ही तीर्थयात्रा करायला निघालेलो आहे. त्या लोकांनी सांगितलं, काही हरकत नाही, आमच्या गावातलं मंदिर मोठं आहे, तुम्ही रात्रभर थांबले तर काही हरकत नाही, तुम्हाला शिदा वगैरे भोजन काही लागलं तर आम्ही तेही देऊ. दोघंही पती पत्नी घोड्यावरून उतरणार तेवढ्यात लोक म्हणायला लागले, बघा यांना काहीच नाही, लोक काय म्हणतील याचा विचारच नाही. दोघंही जण पती पत्नी घोड्यावर बसलेले आहेत, आपल्यासारखे वृद्ध व्यक्ती आणि चांगले लोक या त्यांच्या समोर आहे, तरी सुद्धा यांना काहीच वाटत नाही. दोघंही जण घोड्यावर बसलेले आणि घोड्यावर बसून दोघंही जण प्रवास करतायत. त्या व्यक्तीने ते बोललेलं ऐकलं. दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला निघत असताना त्याने पत्नीला सांगितलं, हे बघ लोक नावं ठेवतायत, तू घोड्यावर बस, मी पायी चालतो. कपड्याचं गासोडं ठेवलंय घोड्यावर, पत्नीला बसवलेलं आहे, तो पायी चालू लागलेला आहे. एका ठिकाणी तहान लागली, एका शेतामध्ये गेले, पाणी पिलं आणि पुढे निघणार तेवढ्यात शेतात काम करणारे लोक हसायला लागले आणि म्हणायला लागले, बघा किती स्त्री लंपट आहे, किती बाईच्या किती पत्नीच्या अधीन आहे. पत्नीला घोड्यावर बसवलं आणि स्वतः पायी चालतोय, बाईला अजिबात त्रास होऊ देत नाही. लोकांनी तिथेही नावं ठेवली. त्याच्या पुढच्या प्रवासाला जात असताना त्याने काय केलं, त्याने पत्नीला सांगितलं, हे बघ लोक तरीही नावं ठेवतायत, तू पायी चाल, मी घोड्यावर बसतो. त्या व्यक्तीने कपड्याचं गासोडं जे होतं ते घोड्यावर ठेवलंय, स्वतः घोड्यावर बसला, घोड्याच्या बाजूने पत्नी चालू लागलेली. एका गावामध्ये प्रवेश करून राहण्यासाठी विचारायला लागले, तेवढ्या तिथले लोक म्हणायला लागले, काय माणूस आहे बघा, याला काहीच वाटत नाही. अतिशय कवळी कोमल अशी बाई, तिला पायी चालायला लावतोय आणि हा माणसासारखा धडधाकट माणूस स्वतः घोड्यावर बसलाय, याला काहीच वाटत नाही. स्वतः घोड्यावर बसलाय आणि बाईला पायी चालायला लावलंय. तिथंही लोकांनी नावं ठेवले. पुढच्या दिवसाच्या प्रवासाला जात असताना तो म्हटला, लोक फार नावं ठेवतायत, आता घोड्यावर कुणीही बसायचं, फक्त कपड्याचं गासोडं ठेवलेलं आहे. घोड्याच्या एका बाजूला पुरुष चालतोय म्हणजे पती चालतोय, घोड्याच्या दुसऱ्या बाजूला पत्नी चालते आणि प्रवास चालू आहे. रस्त्याने जाणाऱ्या काही वाटसरूंनी विचारलं, का हो कुठे निघालेले आहे? म्हटले, प्रवासाला आम्ही तीर्थयात्रा करायला निघालेलो आहोत. ते लोक हसायला लागले, म्हटले काय मूर्ख माणूस आहे, घोडा आहे तरी सुद्धा घोड्यावर बसायला तयार नाही. घोडा आहे, दोघांनी घोड्यावर बसायचं मग प्रवास करायचा, घोडा रिकामा ठेवलाय.
म्हणजे घोड्यावर दोघं बसले तरीही लोकांनी नावं ठेवले, पत्नीला बसवलं तरीही नावं ठेवले, एकटा पती बसला तरीही लोकांनी नावं ठेवले आणि घोडा रिकामा ठेवला तरीही लोक नावं ठेवले. तेव्हापासून मन प्रचलित झाली की लोक घोड्यावरही बसू देत नाही आणि पायीसुद्धा चालू देत नाही. लोक कसे आहेत? लोग तो कहेंगे, लोगों का काम है कहना, लोग तो कहेंगे ही. लोकांचं काम आहे ते काहीही कसंही तुम्ही वागलात तरीही नावं ठेवणारच. म्हणून मला लोक काय म्हणतील याचा कधीही विचार करू नका. जर तुम्ही धर्मशास्त्राच्या नियमांचं पालन करून जीवन जगत असणार तर तुम्हाला कुणी काय बोलेल याचा विचार करण्याची गरज नाही. संत नियमांचं, संत वचनांचं, आपल्या सनातन धर्माचं तुम्ही जर पालन करून जीवन जगत असणार तर लोक काय म्हणतायत याच्याकडे न बघता आपण आनंदाने जीवन जगू शकतो. मुलगा वाईट निघाला, लोक नावं ठेवायला लागले. अशा स्थितीमध्ये आत्मदेवाने पुन्हा एकदा आत्महत्येचा विचार केलेला आहे. आणि जेव्हा आत्मदेवाने आत्महत्येचा विचार केला तेव्हा त्या ठिकाणी गोकर्णजी महाराज जवळ आले आणि गोकर्णजींनी ओळखलं की आत्मदेव आत्महत्येचा विचार करताय. गोकर्णजी म्हणजे मुलाने वडिलांना ज्ञान सांगायला सुरुवात केलेली, पिताश्री तुम्ही का दुखी आहात, का आत्महत्येचा विचार करताय? तुमचा मुलगा वाईट निघाला म्हणून तुम्ही आत्महत्येचा विचार करतायत? थोडं काही झालं की लोक आत्महत्या करण्याचा विचार मनामध्ये आणतायत. बरेच जण आत्महत्याही करतायत. घरामध्ये जर भांडण झालं कुणाशी तरीही लोक आत्महत्या करून घेतात, विष पिऊन घेतात, कुठेतरी पाण्यामध्ये उडी टाकतात, रेल्वेच्या खाली जाऊन पडतात. कुणी अपमान केला तरीही आत्महत्या करतायत. तरुण मुलं एखाद्या परीक्षेमध्ये नापास झाले तरी सुद्धा आई वडिलांना माहीत नसताना आत्महत्या करतायत. एखादी आवडतीची वस्तू जर वडिलांनी आणून दिली नाही तरी मुलं आत्महत्या करतायत. सहनशक्ती कुठेही राहिलेली नाही, कुणाही जवळ राहिलेली नाही. थोडंफार कर्ज झालं की लगेच लोक आत्महत्या करतायत. परंतु विचार करा, कोणत्याही गोष्टीचं उत्तर हे आत्महत्या कधीही असू शकत नाही. आत्महत्या केल्यानंतर जे घडणार आहे, जे आपल्यासोबत घडत आहे ते चुकणार आहे का? एखादी दुःखाची स्थिती निर्माण झालेली आहे, संकट आलेले असतील, कर्ज झालेलं असेल, कुणी अपमान केलेला असेल, अनेकांनी आपल्याला एकाच वेळेस विरोध केलेला असेल, तर त्याचा उपाय आत्महत्या कधीही असू शकत नाही. आज जे आपल्याशी भांडण करतायत उद्या ते आपले हितेशी आणि अधिक प्रेमी असू शकतात. आज कर्ज झालेलं आहे, काही दिवसांनी कर्ज मुक्त होऊन आपण धनवान सुद्धा होऊ शकतो. एखाद्या वेळेस शेतमालाला अधिक भाव मिळून आपण मालामाल होऊ शकतो. आज मार्क कमी पडले म्हणून काय झालं, काही दिवसांनी कदाचित असं काही होईल की आपल्या प्रयत्नांचा परिणाम आपला वर्गामध्ये पहिला नंबर सुद्धा येऊ शकतो. संकट आणि दुःख कुणाच्या जीवनामध्ये येत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट आणि दुःख येतात, एवढाच फरक आहे. काहींचे दुःख कमी जास्त असतात, काहींवर संकट जे येतात ते त्याचं प्रमाण छोटं मोठं असतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट आहे. कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. प्रत्येकाला दुःख आहे, म्हणून कधी ना कधी संकट नाहीसं होईल, कधी ना कधी दुःख दूर होईल. कारण रात्रीनंतर दिवस येत असतो आणि दिवसानंतर रात्र येत असते. तसं जीवनामध्ये सुख दुःख संकट येत असतात. म्हणून काही आत्महत्या हे त्याचं उत्तर कधीही असू शकत नाही. आत्मदेवाने आत्महत्येचा विचार केला का? कारण मुलगा वाईट निघाला आणि लोक नावं ठेवतायत. गोकर्णजी महाराज म्हणताय, पिताश्री तुमच्या अंतःकरणामध्ये हा माझा मुलगा आहे याचा मोह आहे ना, म्हणूनच तुम्हाला दुःख होत आहे. परंतु पिताश्री तुम्ही मनामध्ये विवेक जागृत करा, संपूर्ण संसार असाराने भरलेला आहे. गोकर्णजी म्हणतायत, असार खलु संसारो दुःख रूपी विमोहक सूतं कस्य धनं कस्य स्नेहवान ज्वलते निशम.
गोकर्णजी म्हणतायत, पिताश्री हा संसार कसा आहे? असाराने भरलेला आहे. असार खलु संसारो दुःखरूपी विमोहकः. संपूर्ण संसारामध्ये दुःख आहे, परंतु तुमच्यामध्ये मोह आहे ना की हा माझा मुलगा आहे, हा मोह तुम्हाला दुःख देण्याचा प्रयत्न करतोय. विमोहकः सुतम कस्य धनम कस्य, कोणता पुत्र कोणाचा आणि कोणतं धन कुणाचं? पिताश्री, आज जो तुमचा मुलगा म्हणून आलेला आहे तो मागच्या जन्मी दुसऱ्या कुणाचा तरी मुलगा होता, पुढच्या जन्मी तिसऱ्या कुणाचा तरी मुलगा असेल. म्हणून तुम्ही मोहाला बाजूला करा, म्हणजे तुम्हाला दुःख होणार नाही. सुतम कस्य धनम कस्य, कोणतं धन कुणाचं? आपण आज ज्या घराला माझं घर आहे, ज्या शेतीला माझी शेती आहे म्हणतोय, ती शेती आज आपली आहे. काही दिवसांपूर्वी आपले आई वडील म्हणत होते हे शेत माझं आहे. त्याच्याही काही वर्षांच्या आधी आपले आजोबा म्हणत होते हे घर हे शेत माझं आहे. त्याच्या काही वर्षांच्या आधी आपले पंजोबा म्हणत होते हे घर हे शेत माझं आहे. काही वर्षांनंतर आपले मुलं म्हणतील हे घर हे शेत माझं आहे. परंतु हे घर शेत धन संपत्ती हे कुणाचंही नाही, कुणीही सोबत घेऊन जात नाही, सर्व इथेच राहणार आहे. सुतम कस्य धनम कस्य स्नेहवान ज्वलते निशम. अंतःकरणामध्ये जो स्नेह मोह आहे ना, तो मनुष्याला दुःख देण्याचा प्रयत्न करतोय. गोकर्णजींनी वडिलांना दोन श्लोकामध्ये आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे. त्या दोन श्लोकांना भागवतामध्ये गोकर्ण गीता म्हणतात. गोकर्णजी महाराज आत्मदेवाला सांगतायत, पिताश्री देहेस्ति मांसरुधिरे.